Rukmini Swayamvar पठण करण्याचे रहस्य आणि ते कसे करावे जेणेकरून लवकर विवाह होईल याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहू. Rukmini Swayamvar या धार्मिक ग्रंथाचे पठण करणे हे अनेक वर्षांपासून चालत आलेली एक पवित्र परंपरा आहे. याचे मुख्य कारण म्हणजे रुक्मिणीची श्रीकृष्णावर असलेली असीम श्रद्धा आणि तिचा विवाह साध्य करण्यासाठी तिने केलेले प्रयत्न. त्या कथेचे पठण केल्याने विवाह इच्छुकांना योग्य जोडीदार मिळवण्यामध्ये आणि विवाहातील अडथळे दूर करण्यामध्ये मदत मिळते, अशी लोकांची श्रद्धा आहे. पठण करताना खालील गोष्टी लक्षात ठेवल्यास त्याचा अधिक फायदा होऊ शकतो. 1. पठणाची वेळ आणि स्थान. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत वातावरणात पठण करावे. शक्य असल्यास देवाजवळ किंवा स्वच्छ जागेत बसून पठण करणे चांगले. 2. शुद्धता आणि एकाग्रता. पठण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्रे परिधान करा. पठण करताना मन शांत आणि एकाग्र ठेवा. केवळ शब्द वाचण्याऐवजी प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करा. 3. पठणाचा उद्देश आणि भावना. Rukmini Swayamvar हे केवळ एक धार्मिक पठण नाही, तर ते रुक्मिणीच्या प्रेमाची आणि तिच्या धैर्याची गाथा आहे. ते पाठ केवळ न वाचता भावपूर्वक वाचा. पठण करताना मनात अशी प्रार्थना ठेवा की ज्याप्रमाणे रुक्मिणीला तिचा योग्य जोडीदार मिळाला, त्याचप्रमाणे मलाही माझा योग्य जोडीदार लवकर मिळो. 4. नियमितता आणि श्रद्धा. हे पठण शक्यतो रोज नियमितपणे करा आणि त्यात खंड पडू देऊ नका. नियमिततेने पठण केल्यास तुमच्या प्रयत्नांना अधिक बळ मिळते. या पठणावर आणि स्वतःच्या प्रयत्नांवर पूर्ण श्रद्धा ठेवा. हे लक्षात ठेवा की हे पठण तुमच्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि योग्य जोडीदाराच्या शोधात तुम्हाला मदत करते. तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हे पठण केल्यास नक्कीच चांगले परिणाम दिसून येतील. तुम्हाला याबद्दल आणखी काही माहिती हवी आहे का? Rukmini Swayamvar पठणामध्ये काही आणखी गहिरे आणि मनोरंजक पैलू दडलेले आहे, जे केवळ धार्मिक विधी म्हणून पाहण्यापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. हे पठण केवळ लग्नासाठी केले जात नाही, तर ते तुमच्या मनाला आणि विचारांना योग्य दिशा देण्यासाठी एक शक्तिशाली साधन म्हणून काम करते. 1. संकल्प शक्तीचा वापर, पॉवर ऑफ इंटेन्शन. Rukmini Swayamvar पठणाचा मुख्य हेतू आहे संकल्प शक्ती जागृत करणे. रुक्मिणीने श्रीकृष्णावर पूर्ण श्रद्धा ठेवूनच तो संकल्प, इच्छा केला होता.
तुम्ही जेव्हा हे पठण करता तेव्हा तुम्ही फक्त शब्द वाचत नाही, तर तुम्ही रुक्मिणीच्या श्रद्धेशी आणि तिच्या दृढ निश्चयाशी स्वतःला जोडून घेता. यामुळे तुमच्या मनातील योग्य जोडीदार मिळवण्याचा संकल्प अधिक बळकट होतो आणि त्या दिशेने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 2. केवळ प्रार्थना नाही, कृतीचा संदेश. रुक्मिणी केवळ श्रीकृष्णाची वाट पाहत बसली नाही. तिने श्रीकृष्णाला पत्र पाठवून आपल्या मनातील इच्छा स्पष्टपणे कळवली. हे पठण आपल्याला शिकवते की केवळ प्रार्थना करून उपयोग नाही, तर त्यासोबत योग्य वेळी योग्य कृती करणेही आवश्यक आहे. हे तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आयुष्यात योग्य जोडीदार शोधण्यासाठी पुढाकार घेण्याची आणि निर्णय घेण्याची प्रेरणा देते. 3. स्वतःला तयार करण्याची प्रक्रिया. हे पठण तुम्हाला बाह्य गोष्टींपेक्षा तुमच्या आंतरिक तयारीवर लक्ष केंद्रित करण्यास शिकवते. रुक्मिणीने श्रीकृष्णाच्या योग्यतेनुसार स्वतःला तयार केले होते. त्याचप्रमाणे हे पठण तुमच्यामध्ये संयम, निष्ठा आणि सकारात्मकता वाढवते. ही सर्व गुण तुमच्यामध्ये आल्यामुळे तुम्ही एक अधिक चांगला आणि सकारात्मक जोडीदार म्हणून तयार होता, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात योग्य व्यक्ती आकर्षित होते. थोडक्यात सांगायचे तर Rukmini Swayamvar हे केवळ विवाह पठण नाही, तर ते इच्छाशक्ती, कृती आणि आत्मसुधारणा यांचे उत्कृष्ट प्रतीक आहे.